आणि या ठिकाणी पंचांनी एकत्रित येऊन या ठिकाणी निकाल माझ्याजवळ आणून दिला, तो मी या ठिकाणी घोषित करून दाखवतो. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त संपन्न झालेलं भव्य आणि दिव्य बेलावडेकरांचं मैदान, या मैदानाचा सहाव्या नंबरचा मानकरी, सहाव्या नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी स्वप्नील गायकवाड कासार शिरंबे, राहुल तवटे कासार शिरंबे या दोन्ही गाड्यात संगनमत झालं होतं. त्या संगनमतामध्ये या ठिकाणी एक गाडी पळाली, त्यामध्ये राहुल तवटे कासार शिरंबेकरांचा मथुर पळाला आणि वारुंजीकरांचा पिस्टन पळाला. ते आजच्या मैदानाचे 6 नंबरचे मानकरी ठरले. त्याचबरोबर हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान बेलावडेकरांचं मैदान, या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बंड्या प्रेमी कैलासवासी प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड, त्याचबरोबर श्रीनाथ प्रसन्न किल्ले मच्छिंद्रगड या दोन्ही गाड्यात संगनमत झालं आणि त्यामध्ये बंड्या प्रेमी कैलासवासी प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड ही गाडी पळाली. त्यामध्ये सुंदर गाडी पळाली नखरे आणि बंडाची गाडी, सुंदर अशी गाडी आणली सागर ड्रायव्हरने. ती गाडी आज 5 नंबरसाठी 5 नंबरची मानकरी ठरली. आजच्या मैदान हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं बेलवडेकरांचं मैदान, या मैदानाचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी प्रज्वल कुंभार बेलवडे बुद्रुक बेरडमाची या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. कारवेकरांचं वादळ पळालं आणि कालवडेकरांचं शूटर पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानाची 4 नंबरची मानकरी ठरली. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य असं बेलवडेकरांचं मैदान, या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी शिवमल्हार प्रसन्न गुरुदेव प्रसन्न मुंडे खोडशी या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली मुंडेकरांच्या वशाची आणि त्याच्यावर पळाला खोडशीकरांचं गरुडा. सुंदर गाडी आजच्या मैदानाची 3 नंबरची मानकरी ठरली. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं बेलवडेकरांचं मैदान, या मैदानात 2 गाड्यामध्ये सुंदर लढत झाली. त्या लढतीत तास क्रमांक 1 वरून धावली गाडी चिलाईदेवी प्रसन्न कैलासवासी अक्षय पाटील काले कालवडे या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. कैलासवासी अक्षय पाटील काले कालेकरांचं पब्लिकचं भिताड नंद्या पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला दादा पळाल कालवडेकरांचं धिंगाण. ते आजच्या मैदानाचे 2 नंबरचे मानकरी. हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं बेलवडेकरांचं मैदान, या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी वजीरबाई बेलवडे रिया पवार कासार शिरवे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर गाडी पळाली वजीरबाई बेलवडेकरांचा बावऱ्या आणि त्याच्याबरोबर पळाला रिया पवार कासार शिरवेकरांची जिद्द. सुंदर अशी गाडी आणली विकास ड्रायव्हर पवारवाडीकरांनी. विजेत्या साई बैलगाडी मालकांचं, चालकांचं, संयोजकांच्या वती यात्रा कमिटी बेलवडेकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.